श्री स्वामी समर्थ मित्रांनो नमस्कार. मी सुनील रावण SR talk या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण विरारमध्ये आहोत आणि विरारमध्ये फुलपाड्यामध्ये एक स्वामींचा मठ आहे. कित्येकांना त्या मठाबद्दल माहिती नाही आहे. मला जेव्हा त्या मठाबद्दल माहिती मिळाली तर माझी उत्सुकता वाढली आणि त्या मठाला व्हिजिट करण्याची आतुरता आली आहे. तर मंडळी, आपण त्या मठाला आज भेट देऊया आणि तो मठ कसा आहे, तिकडचा रस्ता कसा आहे, तिकडचं लोकेशन कसं आहे ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन आज. मंडळी, तर तुम्ही शेवटपर्यंत माझ्याबरोबर राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ मित्रांनो, चला. बघा मित्रांनो, आपण RJ हॉटेलकडनं सरळ आलो आहे आणि आता हा जंक्शन लागणार आहे. तो एक रोड आहे, तो स्टेशन रोडनं जीवदानीकडे जातो. हा जो रोड आहे, हा जो लेफ्ट साईडला माझ्या जो रोड आहे तो स्टेशन रोडने येतो आणि जीवदानीला सरळ जातो. तर आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे, जीवदानी साईडला. चला बघूया. अजून सरळ आपण चढण चढतोय, तो जीवदानीच्या दिशेने जातोय. आज जीवदानीला खूप गर्दी दिसते आहे. चला पुढे जाऊया. हा सरळ रोड जीवदानीच्या दिशेने जातो. इकडनं पुढे आपल्याला राईट घ्यायचं आहे. इकडनं पुढे आपल्याला राईट घ्यायचं आहे सहकार नगरसाठी आणि जो स्वामींचा मठ आहे तो सहकार नगरमध्येच आहे. हा बघा, हा सरळ जीवदानीच्या दिशेने जातो आणि हा राईट आपण घेतलेला आहे, सहकार नगरच्या दिशेने जातो. इथे स्वामींचा सुंदर असा मठ आहे. हे बघा, सहकार नगरला हीच ती शाळा. शाळेचं नाव आहे भास्करराव वामन ठाकूर शिक्षण संस्था. खूप मोठी नावाजलेली शाळा.
मित्रांनो, साईडचं सराउंडिंग बघा किती सुंदर आहे, किती निसर्गरम्य आहे. हे पहा, जीवदानी देवीचं सुंदर सुंदर मंदिर किती सुंदर दिसतंय. म्हणजे जीवदानी देवीच्या समोरच तो स्वामींचा मठ आहे. चला पुढे जाऊया. तर पुढून आपल्याला राईट घ्यायचा आहे. मित्रांनो, पुढून आपल्याला राईट घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. आपण सहकारनगर मधून आलो, सहकारमध्ये वर आलो आणि इकडनं आपण राईट घेतला. हे पहा, आपण इकडनं राईट घेतला आणि सरळ आपल्याला जायचं आहे. हे पहा मित्रांनो, आपण आलोय तिथे. आता आपण गाडी करूया पार्किंग, पण तुम्हाला त्याआधी बिल्डिंग दाखवतो. हे पहा, श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर आणि श्री स्वामी समर्थ मठ. इथे ओम तुम्हाला दिसत आहे आणि त्या बिल्डिंगचं नाव आहे श्री दत्त निवास. चला मित्रांनो, गाडी पार्किंग करूया आणि जाऊया स्वामींच्या दर्शनासाठी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जिथे आपण यायला निघालेलो त्या ठिकाणी आपण आलो आहे. श्री स्वामी समर्थांच्या मठाजवळ आपण आलो आहे. ते ठिकाण आहे विरार पूर्वेला सहकारनगर या ठिकाणी. मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही जी बिल्डिंग पाहताय श्री दत्त निवास, त्याच ठिकाणी श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर आहे आणि तेथेच श्री स्वामी समर्थांचा सुंदर असा मठ आहे. मठामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे ती सुद्धा खूप अप्रतिम आणि सुंदर आहे. तर मित्रांनो, चला पाहूया श्री स्वामी समर्थांचा मठ, या माझ्याबरोबर.
हे पहा, आपण मठाच्या बिल्डिंगच्या इथे आलो आहे आणि ही मठाची एंट्री आहे. हा त्याचा एंट्रन्स आहे. या गेटमधून आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. हे बघा, श्री दत्त निवास करून बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगच्या एंट्रन्स आपण करायचो आहे. इथे गणपतीची प्रतिमा आहे आणि इथे हनुमानाची प्रतिमा आहे. तर इकडनं सरळ आपल्याला पुढे जायचं आहे. या मित्रांनो पुढे ते बघा, श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर आणि श्री स्वामी समर्थांचं मठ. या करूया स्वामींचं दर्शन. आता आपण आलो आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये. ते आहे सहकारनगर फुलपाडा रोडला. हे बघा, स्वामींची किती सुंदर आणि सुबक मूर्ती आहे इथे. आणि इथे नर्मदेश्वर महादेव महादेवांची पिंड सुद्धा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे विरार पूर्वेकडील सहकारनगरमधील स्वामी समर्थाच्या मठाला आपण आताच भेट दिली. तो मठ तुम्हाला कसा वाटला तर कमेंटद्वारे आम्हाला कळवा. आणि आजपासून आम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठांची सिरीज चालू केली आहे. तर तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवनवीन मठांचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.